अहो असू द्या, हो असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
सर गाव गावठाण गावठाणात सर एवढा मोठा रस्ता होत नाही ना.
धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
पर्याय पर्याय रस्ते सर आहेत दादा, सगळे आहेत ना सर. पर्याय रस्ते भरपूर आहे, पण गावठाणला पण तेवढा मी पत्र आणलेलं आहे.
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते करा. नाही काय सगळं आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची एम- सगळे I T park चाललं बाहेर, जर तुमच्या माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला हैदराबादला कशाला मी सकाळी सहाला येऊन इथं प- बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. वेगवेगळे नाले ओढे अ, अडवले गेले, त्याच्यावर कन्स्ट्रक्शन केलं गेलं, ते आम्हाला पाडावं लागतंय, काढावं लागतंय. आज तुम्ही पण पत्रकार मित्रांनी काही बाबतीमध्ये बघितलेलं असेल. होतंय काय, माझा थोडासा आवाज मो- मोठा आहे, मी काही बघितलं काही बोललो की लगेच तुम्ही टी व्हीला दाखवता अजित पवारांनी अमक्याला झापलं. मी काही झापायला आलो नाही. सगळ्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे, सगळेजण आम्हाला सहकार्य करतायत.